नमस्कार मंडळी, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण ऐकत होतो Coffee Partner ही कथा मालिका. मागील भागात आपण पाहिले की रुधीर आणि जीवा त्याच्या कॅफेमध्ये बसून बोलत असतात. अचानक रुधीर त्याच्या मनातील भावना जीवाजवळ व्यक्त करतो. आता पाहूया पुढे. भाग 9. रुधीर, मस्करी करत आहेस ना तू? ही जर मस्करी असेल तर मला मुळीच आवडलेली नाही. मुळात मला हे पटतसुद्धा नाहीये की एकाच भेटीत मी कशी तुला आवडू शकते. आपलं हे वयही नाही की आकर्षण आणि प्रेमातला फरक न कळावा. जीवा काकुळतीने म्हणाली. मी अजिबात मस्करी करत नाहीये. मला तुझं हे साधेपण खूप भावले आहे. पहिल्या नजरेत ही होतं लोकांना प्रेम. माझंच पाहा ना, मला मनापासून तू आवडली आहेस. रुधीर तिचा हात हातात घेऊन कळकळीने म्हणाला. तिने त्याच्या डोळ्यात पाहून सत्यता पडताळली. त्याच्या नजरेत तिला खरेपणा जाणवला. तिने गडबडून स्वतःचा हात सोडवून घेतला. मी नाही देऊ शकत तुला संधी. तुला संधी देणं म्हणजे स्वतःला दुसरी संधी देण्यासारखं आहे, जे मी नाही करू शकत. आधीच मी एकदा टाकीचे घाव सोसले आहेत. आता पुन्हा माझ्यात ताकद नाही प्रेम करण्याची. डबडबलेल्या डोळ्यांनी जीवा म्हणाली. तिच्या डोळ्यात पाणी पाहून रुधीरच्या हृदयात हजारो सुया बोचल्या. का नाही संधी देऊ शकत तू? नाही घडणार पुन्हा तेच तुझ्यासोबत. आत्ता तुझ्या डोळ्यात अश्रू पाहून मलाच वेदना होत आहेत. असं असताना मी तुला दुखवायचा प्रश्नच येत नाही. एकदा माझ्यावर, माझ्या प्रेमावर विश्वास ठेवून पहा. मी वचन देतो तुला की मी कधीच तुझा हात माझ्या हातून सुटू देणार नाही. म्हणून पुन्हा त्याने तिचा हात हातात घेतला. अगतिकपणे तिने त्याच्याकडे पाहिले. आपण नुकतीच मैत्री केली ना, मग का यात प्रेमाला ओढत आहेस? जी भावना मला माझ्या आयुष्यात नको आहे, तू का तिला पुन्हा माझ्या आयुष्यात आणू पाहत आहेस? प्लीज थांबव हे सगळं. ह्याच कारणामुळे मी आजवर कोणालाच माझ्याजवळ येऊ दिलं नव्हतं, ना लग्न करणार होते. किती म्हणलं की नातं मैत्रीच्या पलीकडे जाणार नाही, तरी भावनिक गुंतागुंत ही आलीच. मग तिथून माघारी फिरणे अशक्य होऊन जाते. आपण तिथेच अडकून राहतो. मला पुन्हा ते चक्र सुरू करायचे नाही. मुळात मी अजूनही आधीच्या प्रसंगांमधून पूर्णतः बाहेरसुद्धा नाही आले. असे असताना पुन्हा नव्या नात्याच्या आणाभाका घेणं मला जमणार नाही. जीवाने चिडून म्हटले.
मग मी मदत करेल ना तुला तुझ्या दुःखातून बाहेर पडायला. I know, प्रेम विसरणं इतकं सोपं नसतं. काहींना आपल्या प्रियकराच्या आठवणीतून बाहेर येण्यापेक्षा मरण जवळ करणे जास्त सोपं वाटतं. तू तशी नाहीस. खूप स्ट्राँग आहेस तू. म्हणूनच तर एवढी कणखरपणे उभी आहेस. कधी ना कधी तुलाही गरज पडेलच ना एका हक्काच्या खांद्याची. जेव्हा तुझ्या सहनशक्तीचा कोटा संपलेला असेल आणि भावनांचा निचरा करायचा असेल. मग मी का नाही? माझं प्रेम पुरेसे आहे आपल्या दोघांसाठी. रुधीर तिला विश्वास देत म्हणाला. तो खांदा एका मित्राचासुद्धा असू शकतो ना? का मैत्रीत प्रेम आणून अवघड करत आहेस सगळं? तू विसरत असशील तर मी तुला आठवण करून देते की आपलं एकमेकांना स्थळ आलं होतं. पण मला लग्न नको म्हणून काही दिवसांसाठी आपण नाटक करणार होतो एकमेकांना जाणून घ्यायचे. सर्व सोपं व्हावं म्हणून तू माझ्यासमोर मैत्रीचा हात पुढे केला होतास. मग आता का देत आहेस तू प्रेमाची कबुली? जीवाने विचारले. त्याला तिच्या मनाची अवस्था कळत होती. तिला त्रास व्हावा अशी त्याची मुळीच इच्छा नव्हती. Okay fine. विसरून जा आता मी तुला जे काही म्हणत होतो ते. तू तुझी मैत्री निभावत राहा आणि मी माझं प्रेम. तिला बरं वाटावं म्हणून तो म्हणाला. पण मनात मात्र वेगळंच काहीतरी घुमत होतं. मला मान्य आहे की खूप अवघड आहे तुझ्यासाठी तुझं पहिलं प्रेम विसरून मला आपलंसं करणं. पण मीसुद्धा रुधीर आहे. इतक्यात मी हार मानणार नाही. कधीतरी तूसुद्धा प्रेम करू लागशील माझ्यावर, या रुधीरवर. मी वाट पाहीन त्या दिवसाची. रुधीर निश्चयाने मनात म्हणाला. जीवा वैतागून पाहत होती त्याच्याकडे. तो विषय काढ आता डोक्यातून. जेवायची वेळ झाली आहे. जेवून जातेस ना घरी? रुधीरने विषय बदलत विचारले. जीवालाही ते लगेच समजले. तिला हेच तर हवं होतं ना? तिने हातातले घड्याळ पाहिले. एव्हाना 10:15 वाजून गेले होते. तिने मोबाईल चालू करून पाहिला तर त्यावर आशाचा मेसेज होता. तिने तो उघडला. उशीर झाला तरी हरकत नाही. मी तुझ्यासाठी तसंही जेवण बनवलं नव्हतं. मला माहिती होतं तू त्याच्यासोबतच जेवणार. Enjoy your dinner date with Rudhir. Good night. आशाचा message वाचून तिचे डोळे मोठे झाले. रुधीर तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव टिपत होता. काय झालं? Any problem? त्याने काळजीने विचारले. हे बघ. म्हणून तिने त्याला आशाचा मेसेज दाखवला.
मेसेज वाचून तो खळखळून हसू लागला. अरे वा, माझ्या सासूबाई तर बुलेट ट्रेनपेक्षा फास्ट आहेत. त्यांच्या लेकीपेक्षा जास्त त्यांनाच मी आवडलो आहे वाटतं. नाईस. चला, माझं एक टेन्शन तर मिटलं त्यांना पटवायचं. आता तू तयार नाही झालीस माझ्यासोबत लग्नाला तर मी त्यांना घळ घालू शकतो. डोळे मिचकावत रुधीर म्हणाला. जीवाने त्याच्या खांद्यावर जोरदार फटका लगावून दिला. आऊच, हात खूप लागतो यार तुझा. मस्करी करत होतो मी, चिल. खांदा चोळत रुधीर म्हणाला. अशी मस्करी नाही करायची पुन्हा. मला ना आता राग येतोय आईचा. जरा जास्तच मॉडर्न विचार नाही वाटत का तुला तिचे? कोण स्वतःच्या मुलीला म्हणेल की डेट एन्जॉय कर? ते सुद्धा हे माहीत असताना की तिची मुलगी स्वतःच्या मर्जीने नाही गेली त्या मुलाला भेटायला. जीवा वैतागून म्हणाली. पण भारी आहेत हा आई. एकदम कूल मॉम वाटतात मला त्या. रुधीर आशाचं कौतुक करत म्हणाला. जीवाने त्याच्याकडे डोळे बारीक करून पाहिले. दिया. जीवाकडे दुर्लक्ष करत त्याने दियाला हाक मारली तशी दिया पुढच्या क्षणी त्याच्यासमोर हजर झाली. हा दादा. दिया म्हणाली. आमच्यासाठी जेवणाच्या दोन प्लेट आण पटकन. रुधीर म्हणाला. ओके दादा. म्हणत ती जाणार की त्याने तिला थांबवले. दिया प्रश्नार्थक चेहऱ्याने त्याच्याकडे पाहू लागली. मी कालच म्हणालो होतो तुला की 9 नंतर कॅफेत थांबायचं नाही आणि आज परत तेच केलंस तू. ही दुसरी वेळ होती दियू. यानंतर मी अजिबात खपवून घेणार नाही. इथे एवढ्या उशिरापर्यंत थांबलीस तर अभ्यास कधी करणार तू? रुधीरनेही तिला खडसावून विचारले. सॉरी दादा, पण अरे कॉलेजमधून यायला उशीर झाला मला. सुट्टी लागली असती आजची म्हणून थांबलेले. आता नाही पुन्हा करणार असं. बारीक तोंड करून दिया म्हणाली. आमचं जेवण झालं की मी सोडतो तुला. रुधीर म्हणाला. तिने निमूटपणे होकारार्थी मान हलवली आणि किचनमध्ये गेली. जीवा कौतुकाने पाहत होती रुधीरकडे. त्याने तिच्याकडे पाहिले आणि भुवया उडवत काय? असे विचारले. तिने हसून पाहिले त्याच्याकडे. मी सोडेन तिला जाताना, आम्ही सोबत जाऊ. जीवा म्हणाली तसे त्याने तिच्याकडे पाहिले. ही आत्तापासूनच माझी जबाबदारी वाटून घ्यायला लागली आहे मग असं कसं कोणी तिच्या प्रेमात नाही पडणार? हाय, I am so lucky to have her. Rudhir त्याच्या विचारात हरवून मनात म्हणाला. दिया दोघांसाठी जेवण घेऊन आली.
दिया ही जीवा आणि जीवा ही दिया. रुधीरने दोघांची ओळख करून दिली. हाय दिया, जीवाने हसून म्हटले. हाय वहिनी, दिया उत्साहाने म्हणाली. रुधीरने तर कपाळावर हात मारून घेतला आणि दियाला काहीतरी खुणवू लागला. दियाचे त्याच्याकडे मुळीच लक्ष नव्हते. जीवाला ऑकवर्ड वाटत होते, पण तिचासुद्धा नाईलाज होता. जीवा वहिनी, खूप नशीबवान आहेस तू की तुला दादासारखा जीवनसाथी मिळत आहे. तो असतो नेहमी मुलींच्या गोतावळ्यात त्याच्या चार्मिंग फेसमुळे, पण खूप आदर करतो तो मुलींचा. ट्रू जेंटलमन आहे तो. Trust me. त्याच्यासारखा जोडीदार मिळणं भाग्याची गोष्ट आहे. स्वतःला तो खूप धीट दाखवतो, पण मनाने तितकाच हळवाही आहे. चेहऱ्यावर त्याच्या जाऊ नकोस. मनात कितीही वादळं उठली असली तरी चेहऱ्यावर नेहमीच शांत भाव असतील त्याच्या. तुला तळहाताच्या फोडाप्रमाणेच तो जपेल. तो तुझी प्रत्येक इच्छा न सांगताच पूर्ण करेल. तुझ्या सुखदुःखात तो कधीच तुझी साथ सोडणार नाही. खूप प्रेमळ आहे माझा दादा. कधीच त्याची साथ सोडू नकोस. तुम्ही मेड फॉर इच अदर आहात. दिया बोलत होती आणि हे दोघे एकटक एकमेकांकडे पाहत होते. काय वाटतं तुम्हाला? आता तरी बदलेल का जीवाचे रुधीरबद्दलचे मत? का अजूनही तो तिच्यासाठी फक्त मिस्टर फ्लर्ट आणि एक मित्रच असेल? जाणून घेण्यासाठी पुढील भाग ऐकायला विसरू नका.
आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आपले विचार मांडायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत आनंदी राहा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.